रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून एक नवीन खजिना घेऊन आलो आहे, कणकीच्या कोंबाचं लोणचं किंवा Bamboo Shoot Pickle. तर हे लोणचं आरोग्यासाठी अप्रतिम आरोग्यदायी असतं. नॅशनल बांबूनं सांगितले की यामध्ये हायर अँटीऑक्सिडंट असतात आणि त्यामुळे हे कॅन्सर विरोधी पण भाजी म्हणून वापरली जाते. तर अशा बांबू शूटला खूप मागणी आहे मार्केटमध्ये आणि अशाच पद्धतीचं लोणचं आपण आज करणार आहे आणि ते कशा पद्धतीनं करायचं याचा संपूर्ण व्हिडिओ पाहूया. चला चला तर मग बांबू शूट आणूया. चला, आज आपण अशोकरावांच्या बरोबर निघालो आहे कणकीच्या कोंबाचं जे लोणचं करायचं आहे, म्हणजे बांबूच्या शूटचं जे लोणचं आपण करतोय त्याच्या शोधात निघालो आहे बांबूच्या शूटच्या. तर बघू आता जाऊन त्याला शोधायचं आहे आपल्याला पाहिजे तसा चांगल्या क्वालिटीचा आणि आपण अप्रतिम लोणच्याचा आस्वाद घ्यायचा आहे. चला चला, आपण इथं आलो आहे. इथं आहेत इकडचे शूट, हे एक बांबूचंच बेट आहे. ह्या बांबूच्या बेटात कुठे दिसतोय का बघू. ही तर आहे आपल्या गरजेपुरता आहे, जेवढा आपल्याला पाहिजे. तिथे एक दिसतोय, तो मोठा आहे. तरी आता इथं अजून जरा आणि पुढे बघूया अजून काही मिळतोय काय. पण हा आपल्याला चालतोय काढायला. चला बघूया. हे असं सगळं जंगल आहे आपल्याकडचं सह्याद्री पर्वतरांगेतलं. हे अगदी थोडंसं अजून इकडचं दाट नाही आहे जंगल, थोडं विरळ आहे. आतमध्ये घाटमाथ्यावर खूप दाट जंगल आहे. इथं पण आहे, इथं पण एक दिसतोय बघा, दिसला काय? इथं आपल्याला जरा चांगल्या पद्धतीचा शोधायचा आहे, चांगल्या क्वालिटीचा. चला पुढे बघूया.
हा, भेटला भेटला भेटला.
इथं पण इकडे काय नाही आहे. हां, इथं आपल्याला दिसतोय बघा. 2 मिनिटं थांबा बघा.
हां, ही क्वालिटी चांगली आहे.
ही एक नंबर क्वालिटी आहे. आपल्याला एक दोन घ्यायचे आहेत. तर आता तो नाही, तो खूप मोठा आहे, एवढा नको आहे.
पुढे एक आहे समोर, वरून घ्यायचं.
हा जरा मोठा आहे, नको एवढा नाही घ्यायचा, त्याची चव चांगली नसते. हा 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 चांगला आहे.
हा हा चालतो,
चला तर आता ह्याला आपण हे करू, कट करा.
काढू.
तर आता याचं वरचं सगळं जे कवर आहेत ते काढून घ्यायचे, पानांचं जे आवरण असते ते. जून झाला आहे बघा तो.
नाही, खालून नाही आहे ते, इथनं वर येणार आहे, वापर आहे.
हां, जूड आहे तो, म्हणजे खाली हिरवं दिसते ना त्याला, हे हे जे हिरवं दिसते ना थोडं थोडं, त्यामुळं तो जून झाला आहे.
हा काय हे काय घ्यायचं नाही आपल्याला, इथून वर घ्यायचं आहे.
तो मगाशी बघितलेला पण चांगला दर्जाचा आहे, तो बघू. याची साईज थोडीशी बारीक आहे, आपल्या चिव्याचा कोंब असते ना, चिव्याचा शूट तशी आहे. तर ही जी जंगल संपदा आहे, इकोलॉजिकल फॉरेस्ट जंगल आहे, जंगलात पण मिळतात, आपण प्रायव्हेट नंबरमध्ये पण लावलेले असतात. तर अशा पद्धतीचं आता हे सोलायला चालू केलं आपण, सोलून घेऊ. तर आता चला, आता हा सोलून झालेला आहे, अगदी तयार झाला आहे सोलून. अजून एक आपला तो खालचा भाग हातावर बसेल ना व्यवस्थित काळजी बोला.
हा खालचा भाग इथून काढून टाकायचा. हां, ओके झाला. हे खायला तर दोन चार
हां, हे आता अगदी चांगल्या दर्जाचा हा कोंब आहे. लोणच्यासाठी अगदी चांगल्या पद्धतीचा आपण त्याची निवड केलेली आहे.
लोणच्या
हां, लोणच्याला जरा अजून पाहिजे. लोणचं आपल्याला ते जर टिकायचं असेल तर थोडं जून लागतोय थोडा.
तू घे काय ती दिवशी काढला ते
कुठला? हा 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 हां, तो पण चांगला आहे बघा.
मी आता इकडून जातो.
तो पण इथं आपल्याला एक जण गवसला आहे.
पण आपण सुरुवातीला जो बघितलेला तोच फायनल केला आहे, त्याची क्वालिटी चांगली आहे. आणि ही सगळे असं काटे असतात, त्याच्यावर काटे असतात, म्हणजे काटेरी बांबू असतात, त्याला कणक म्हणतात. तर ह्याला उलटे काटे असतात, असे असे उलटे असे, आणि अगदी कडक असतात हे कडक काटे.
नाही नाही नाही, तुझं काय हे झालं, खराब झालं, खराब झालं.
आणि उलटे असल्यामुळे ते ओढताना जर असं घुसलं आतमध्ये तर जखम म्हणजे आतमध्ये पूर्ण त्याचं पीक होऊन अडकते ती. खूप सावकाश आणि अगदी काळजीपूर्वक काढायला लागते. काय झालं?
नाही, तो खराब झाला, ते गेलं नाही.
हां, नाही नाही, आपली चॉईस हे झालं आहे, काय झालं आहे त्याला ते कुजलेला आहे तो, त्याचं ते आपल्याला आपण ठरवलेला काढायचं, पण हा नाही काढू शकत. चला आपण दुसरा बघूया. तर असं हे अगदी डीप हे आहे आणि आपल्याला आता इथं सापडला आहे, अगदी चांगल्या दर्जाचा असं वाटते. मग असं कुजलेला होता आपल्याला सापडताना. आता हे जरा क्लीन करून घेऊया, पहिले जरा स्वच्छ करून घेऊ सगळं काढून, काठी काढून. हा क्वालिटी आहे बघ. चला तर आता अजून एक हा छान मिळाला आहे, चांगल्या दर्जाचा आहे.
बऱ्यापैकी मिळाला.
काढूया, काटे आहेत. याची साईज मोठी आहे, क्वालिटी जरा चांगली आहे याची. ते निवडताना आपण चांगल्या क्वालिटीचाच निवडायला पाहिजे. जरा जुन झाला असं वाटतं का? नाही ना, चांगला आहे.
नाही नाही.
म्हणजे असं छोटे छोटीवरती जे पानांचं आवरण असते काढायचं एक मिनिट. आणि हा जो हिरवा भाग असा दिसतोय तळातला, हा हिरवा, आता इकडे हिरवा नाही पिवळा आहे, तर हिरव्याच्या वरून इथनं कट करून घ्यायचं. म्हणजे हा थोडा जून झालेला भाग असतोय, जून आपल्याला घ्यायचं नाही. इथनं कट करून घेतलं की ते आपण अगदी पूर्ण कवळा गाभा राहतो त्याचा. तिथनं कट करून घ्या. आपल्याला पहिला मिळाला आहे तो पण हिरवाच आहे असा. आता आपण इकडनं कट करून घेऊया त्याला. ते खालचा थोडा कवळा कवळा मिळतो, इकडचा आपल्याला काढायला मिळते, त्यामुळे ते गरजेनुसार आपण तसं वापरून घेऊ शकतो. चला तर आता आपल्याला शूट मिळाले. आपण आता परतीचा मार्ग धरूया. आपल्याला आता परत घरी जायचं आहे लवकरात लवकर जाऊन. पक्ष्यांचा किलकिल आवाज, सकाळची वेळ आहे, अगदी मन मोहक पक्ष्यांचा जो चिवचिवाट आहे तो ऐकायला येतोय तुम्हाला, येईल ऐकायला बघा. अगदी शांतता आहे आणि पक्ष्यांचे आवाज कानावर येतात. अगदी असं वाटतं की जंगलातच आपण इकडेच राहून इकडेच राहायला येऊ. चला तर वेळेअभावी आपण जास्त व्हिडिओ करू शकत नाही, तर ह्याची रेसिपी आपण बघू कशा पद्धतीने आपण बांबूच्या किंवा कणक्याच्या कोंबाची लोणचं आपण करणार आहे. ते लोणच्याचा आपल्याला बघायचं आहे. चला चला आपण आता इकडनं घनदाट जे आपलं सह्याद्री पर्वतरांगेचं जे काय जंगल आहे त्या जंगलातून बाहेर आलो आहे. आणि ही आता आपल्या गावाची हद्द लागली. हे गावातले जे काय सगळे प्रायव्हेट नंबर म्हणजे वैयक्तिक मालकीची शेती आहे, तिकडे आता आपण माळावर आलो आहे. चला तर आपण आता बांबू शूट घेऊन आलो आहे. हे बांबू शूट कणकीचा कोंब. तर आता या कणकीच्या कोंबाचं आपण कशा पद्धतीनं लोणचं करायचं आहे, त्याला बांबू शूट पिकल, तर ते कशा पद्धतीनं करायचे पूर्ण रेसिपी बघू. चला.
चला आपण आता हे उकडलं आहे, चिरून धुवून हे उकडून घेतलं आहे. तर उकडून हे भांड्यात काढून घेऊ आणि याला पूर्ण सुकवायचं आहे, ड्राय करायचं आहे, त्याचं पाणी निघून जायला पाहिजे. असं उकडून घेतलं की असं आपण हे चाळणीत घ्यायचं आहे. उकडून गेलेलं आहे पूर्ण आणि ही वाफ निघून गेली की पूर्ण सुकतंय आणि याला पूर्ण याच्यातलं वाफेमुळं पाणी निघून गेलं की मग आपण हे याचं लोणच्यासाठी हे करायचं आहे. कदाचित आपल्याला कधी कधी ते रात्रभर पण ठेवावं लागते, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निघून गेलं तर लोणचं चांगल्या पद्धतीनं होते. त्याला थोडं ड्राय व्हायला पाहिजे. ते थोडं ड्राय झालं पूर्ण त्याच्यातले पाणी निघून गेलं की मग आपण त्याचं पुढं लोणचं कसं करायचं ते बघू. लोणच्याला आंबटपणा येण्यासाठी आपण त्याच्यात हे जे लोणचं येते हे आंबट, आपलं आंब्याचं लोणचं हे आंबट असते, ते पण आंबट राहायला पाहिजे, त्याची चव आंबट लागली पाहिजे. त्याच्यासाठी लिंबू पिळून घ्यायची, लिंबूचा रस त्याच्यावर पिळून घ्यायचा. चला तर आता आपण चुलीवरचं कणकीच्या कोंबाचं लोणचं करतोय. तर लोणच्यासाठी आपण भांडं तापत ठेवले, चुलीवर ठेवलेलं आहे. आणि हे आता आपली पहिली जे होते ते सफेद होते, आता हे पिवळा कलर येतोय त्याला. काल रात्री आपण त्याला उकडून घेतले आणि उकडून त्याच्यातलं पाणी पूर्ण गेलेलं आहे. आता ह्याच्यातलं जे पाणी आहे ना ते पाणी पूर्ण गेले आणि सुकं पडलं आहे. सुकं जर झालं तर ते खराब होत नाही लोणचं. आणि आपण आता ह्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल थोडंसं गरम होऊन देत. चला तेल आता तापले, तेलात आपण लसूण टाकले. लसूण प्रमाणात टाकून घ्यायचे, तेल प्रमाणात घ्यायचं. आपण एक वाटी तेल घेतले आणि खलबत्त्यावर आपण कुटून घेतलेला आहे मोहरी आणि मेथी. ही प्रमाणात घ्यायची मोहरी आणि मेथी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. हे आपल्या खलबत्त्यामध्ये याला कुटून घेतले आणि याच्यात ते आपण टाकायचे आहे. तर आता जाळ थोडा जास्त झाला आहे, जाळ कमी करायला पाहिजे. ठीक आहे, तर जास्त झाला आहे जाळ, इकडे ठेवूया त्याला. आणि आतमध्ये आता आपण टाकून घेतले मोहरी आणि मेथी.
मस्तपैकी भाजलेला आहे. आता तेल थंड झाले का जरा चेक करून घ्यायचं. पूर्ण थंड झालेलं आहे तेल. तेल थंड झाल्यानंतर काय करायचं, त्याच्यात गरजेनुसार बुक्की चटणा, बुक्की म्हणजे जी मिरची पावडर असते ती पावडर फक्त टाकून घ्यायची, मसाल्याची टाकून घ्यायची नाही. ती आपल्याला गरजेनुसार टाकायची. गरजेनुसार आपण टाकून घेतलेली आहे. तेलात ती मिक्स करून घ्यायची. आता याच्यात आपण काय टाकले, लिंबू टाकलेला आहे. थोडंसं ह्याच्यात पण चटणी थोडी टाकली तर आपल्याला चालते, लालपणा येण्यासाठी थोडी टाकून घ्यायची. मीठ गरजेनुसार, याच्यात आपण मिठात त्याला शिजवलेलं आहे तरी पण गरजेनुसार नंतर आपण याच्यात मीठ टाकून घेऊ गरजेनुसार. आता हे थंड झालं आहे. आता याच्यात आपण मीठ गरजेनुसार टाकून घ्यायचं. आणि आता आपण याच्यात काय करायचं, थंड झालेल्यामध्ये पूर्ण थंड झालं का चेक करायचं, बघून घ्यायचं थंड झालेलं आहे. आता आपण याच्यात काय करायचं, याला आतमध्ये आता याच्यात आपण लिंबू टाकला आहे. गरजेनुसार आपण याच्यात आंबटपणासाठी जो आंब्याचं लोणचं असतं त्याचा टाकणखार असतो तो टाकतात. म्हणजे त्या टाकणखारामुळे काय होतं, बरेच दिवस लोणचं टिकून राहतं. तर आपण याच्यात लिंबू टाकला आहे. आपण हे जास्त दिवस ठेवणार नाही आहे. जास्त दिवस ठेवायचं असेल, याला आपल्याला वापरायचं असेल तर आपण याच्यात टाकणखार टाकून घ्यायचा. टाकणखारात लोणचं लवकर खराब होत नाही. आणि हे सगळं आपण याच्यात आता टाकून घ्यायचं आहे. याची भाजी पण अशीच बनवतात. भाजी जी बनवतात त्याच्यासाठी आपण याचे मोठे पीस काढले ते छोटे करायचे पीस, लहान पीस करायचे आणि भाजी बनवून घ्यायची. जशी आपण त्याच्यात हरभरे तूर डाळ वगैरे टाकून जसं आपण भाजी बनवतोय, पण याला उकडून घेणं गरजेचं आहे. उकडून घेणं हा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे.
आता पळीत घ्या, पळीत घ्या, पळीत.
हे आता जे आपण हे लोणचं केलेलं आहे, चुलीवरचं लोणचं, आता घाम आला आहे सगळा, नाकाला धूर वगैरे सगळा लागला आहे. आणि याची टेस्ट आपण आता जर केली तर तेवढी चांगली लागणार नाही. याच्यासाठी आपण याला 2-3 दिवस, 24 तास, 48 तास डीप मुरवण्यासाठी ठेवायचं. याला डीपमध्ये अगदी खोलवर त्याच्या आतमध्ये सगळं आंबटपणा, तेल वगैरे सगळं मसाला मुरला की खाण्यासाठी अप्रतिम अगदी स्वाद ह्याचा येतो. अगदी छान आणि उत्कृष्ट आरोग्यासाठी आरोग्यदायी हे लोणचं आहे. आणि हे लोणचं जर आपण वारंवार सेवनात ठेवलं तर त्याचे उपयोग पण आपल्याला खूप आहेत, आयुर्वेदिक उपयोग. तर अशा पद्धतीचा जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला आणि जर हा तुम्हाला इतरांना पाठवायचा असेल तर तो शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला तर मग धन्यवाद.